तर आज खरंच मला फार कौतुक वाटतंय. फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तिघांचंही कौतुकच करावं की त्यांनी नवीन चेहऱ्यांना संधी दिली, नवीन चेहऱ्यांना त्यांनी पसंती दर्शवली. जे 4-4 5-5 6-6 वेळा मंत्रिपद ज्यांनी भोगली आहेत, का बरं त्यांनाच नवीन लोकांना ही संधी द्या ना. आणि खरं तर ही जी खदखद होती ही मला वाटतं महाराष्ट्रातल्या सर्वच लोकांची होती आणि आज त्यांनी खऱ्या अर्थाने न्याय दिला म्हणायला हरकत नाहीये की त्यांनी खूप छान आणि चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. तर सर्वप्रथम ज्यांनी ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी छान असं कार्य करावं. आज या ठिकाणी आणखी एक विषय बोलणार आहे की कसं असतं माहिती का, राजा जर ज्ञानी असेल बरं का, राजा जर प्रजादक्ष असेल, प्रजेचा विचार करणारा असेल, निस्वार्थी असेल तर त्या प्रजेवर कधीच अन्याय होत नसतो. हे मात्र अगदी खरं. बाकी काय हो, राक्षस प्रवृत्तीचे लोक आहेतच आहे, राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहेतच आहे. समाज नासवायला, समाज ढवळून द्यायला किंवा समाजामध्ये गलिच्छ वातावरण करायला लोक असतातच. जसे आता आपल्या चॅनलवर काही आले तर त्यांचं कामच आहे. कारण काय ना, जेव्हा ज्या ज्या वेळेला देवांनी पृथ्वीवर जन्म घेतलेला आहे त्या त्या वेळेला राक्षसाची प्रवृत्ती किंवा राक्षसाची प्रजाती ही जास्त वाढली होती, जी सर्वसामान्य जनतेला फार त्रास देत होती आणि त्यांचा नाश करण्यासाठी परमेश्वराला, त्या भगवंताला पृथ्वीवर जन्म घ्यावा लागला होता. परंतु आता या कलियुगामध्ये त्याचा जन्म नाहीये, तो जन्म नाही घेऊ शकत आहे. म्हणून त्याने काय सांगितलं आहे की बऱ्याच जणांनी आत्म्यावर लिहिलेलं आहे, संतांनी लिहिलेलं आहे, महात्म्यांनी लिहिलेलं आहे, लेखकांनी लिहिलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की अगदी रघुवीर समर्थांनी लिहिलं, रामदास स्वामींनी लिहिलेलं आहे. तर या सगळ्यांनी जे लिहिलेलं आहे त्याच्यातमध्ये समर्थ रामदास स्वामींनी पण मनाचे श्लोक जास्त बोललेले आहेत. कारण मन हे आत्मा परमात्मा आहे असं म्हटलं जातं. मन कुणाला दिसत नाहीये, परंतु मनच आपलं जे आहे ना त्या मनालाच आपण देव समजायचं. आपल्याच आत्म्यामध्ये परमात्मा आहे आणि आपण आता आपल्या धर्मासाठी प्रत्येकाने उभं राहायचं आहे. धर्म वाचवण्यासाठी, धर्म जगवण्यासाठी आपल्याला स्वतःच उभं राहावं लागणार आहे. आपल्याला स्वतःलाच आपली बाजू प्रखरपणे मांडायला लागणार आहे. कारण आता परमेश्वर, आता भगवंत या कलियुगामध्ये जन्म घेऊ शकत नाही, हेही तेवढंच खरं आहे. तुम्ही बघितलं असेल की फक्त पंकजाताईला किंवा धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळावं नाही त्यासाठी किती जे सरपंच गेले ते पुन्हा एकदा मी सांगते की फार दुर्दैवी घटना आहे. सरपंचाच्या भावानी किंवा सरपंचाच्या घरच्या लोकांनी कुठंच असा शब्दही काढलेला नाही की बाबा या लोकांना मंत्रिमंडळात घेऊ नका किंवा काहीच नाही. त्यांच्या पोटचा गोळा गेलाय हो, त्यांचं घर उघडं पडलंय, उद्ध्वस्त झालेलं आहे आज, त्यांच्या पोटचा गोळा गेलाय. त्याच्यामुळे तुम्ही लोक काय थोतांड करताय याच्याशी त्यांना काही घेणं देणंच नाहीये. त्यांना न्याय हवाय फक्त. कारण काही फोटो माझ्याकडेही आले, फार हृदय पिळवटून टाकणारे फोटो आहेत ते. ज्या पद्धतीमध्ये सरपंचाला मारण्यात आलं ना, खरंच बघवतच नाहीये ते. परंतु इथं काय झालं माहिती का, ते दिलं सोडून अशा प्रवृत्ती टेचल्या गेल्या पाहिजेत, अशा परत उदयास नाही आल्या पाहिजेत हा प्रयत्न करायचा सोडून देऊन काय झालंय, मीडियामध्ये काय बोलत होते की यांना मंत्रिमंडळात घेऊ नका, यांना मंत्रिपद देऊ नका. काय रे विषय, तुम्ही काय कुणाच्या मरणाचं तुम्ही तुमचं पोट भरण्यासाठी, म्हणजे असं झालेलं आहे ना की काही प्रवृत्ती असतात बघा की मला कुठंतरी नाही का तेरव्याचं जेवण भेटन त्याच्यासाठी मरू दे गावातला एक माणूस, अशाही काही प्रवृत्ती असतात की दररोज एक मेला तरी चालेल म्हणजे मला आयतं जेवायला भेटेल. असं तुमचं झालेलं आहे का, माझं पोट भरण्यासाठी त्याचा जीव जाऊ दे नाही का, माझ्या भाकरी भाजण्यासाठी त्याचा दे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही लोकांनी जे काही लावलंय ना हे फार वाईट आहे रे, नका करू असं.